नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात डहाणू मित्र न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पालघर रेल्वे स्थानकावर ओव्हरहेड वायर तुटून रेल्वे वाहतूक विस्कळीत. अजमेर बांद्रा ट्रेन गुजरातकडे जाणारी गाडी पालघर रेल्वे स्थानकावर 1 नंबर आणि 2 नंबर ट्रॅक क्रॉस करत असताना अचानक ओव्हरहेड वायर तुटली. या घटनेमुळे संपूर्ण रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. स्थानकावर सायरन सातत्यानं वाजत असून प्रवाशांमध्ये चिंता आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आहे. रेल्वे प्रशासनाकडून तातडीनं उपाययोजना सुरू आहेत. गुजरातकडे जाणारी Kutch express Kelve road, flying Rani, Chaphale, Valsad fast passenger Virar स्थानकात उभी आहे. पालघर स्थानकात उभ्या असलेल्या अजमेर बांद्रा एक्सप्रेससाठी डिझेल इंजिन येते आहे. ते आले की अजमेर एक्सप्रेस बोईसरपर्यंत नेण्यात येईल. मग वायरचं काम करण्यासाठी जागा मिळेल. बाकी 1 नंबर फलाटाच्या बाजूने ओव्हरहेड वायरला जॉईंट मारणं सुरू आहे. या दरम्यान वापीवरून डहाणू येथे येणारे बाय रोड येत आहेत. प्रतिनिधी पालघरवरून नदीम शेख. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
खिड़की के पास मत आओ, दरवाजा खिड़की के पास मत आओ.